नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपले मराठी चॅनलमध्ये मित्रांनो इयत्ता दहावीला आपण एक पाठ शिकलो होतो ज्याचं नाव आहे स्मशानातलं सोन हो आठवतंय आहे ना तोच धडा मी तुमच्यासमोर आज वाचन करणार आहे ज्याचे लेखक आहेत अण्णाभाऊ साठे विषम समाज रचनेत भरडल्या गेलेल्या दीनदलित माणसाला पोट भरण्यासाठी नाहिलाज कोणत्या थराला जावे लागते आणि अखेरीस त्याच्या वाट्याला दारून दुःखच कसे येते याचे हृदयविदारक चित्रण यात आपल्याला पाहायला मिळते स्मशानाचे आणि भीमाने कॉलेजशी दिलेल्या झुंजीचे या खात्यातील थरारक वर्णन आपल्याला आज पाहायला मिळणार आहे चला तर वास्तू तुमच्यासाठी स्मशानातलं सोनं शेजारच्या गावात एक बल्ल्याड सावकार मरण पावल्याची बातमी ऐकून भीमानं उडी मारली त्याला समाधानाचं भरता आलं त्याला त्या ते मेलेल्या सावकारची ओढ लागली होती त्याचा आत्मा कित्येक वेळा गावच्या स्मशानात जाऊन परत चिंच्या खाली येत होता भीमा पुन्हा पुन्हा सूर्याकडे पाहत होता त्याला आता अंधाराची गरज होती म्हणून तो चुळबळत होता त्याची लाडकीले एक नाबदा जवळच खेळत होती बायको घरात भाकरी थापत होती भीमा अंगापिंडानं जबरा होता लाल रंगाचा मोठा पटका पिवळे धोतर जाड कापडाची पैरण असा त्याचा सातारी पोशाख होता तो पैलवानासारखा दिसे त्याचं प्रचंड मस्तक रुंद गर्दन दाट भुवया पल्लेदार मिशा रुंद पण तापट चेहरा कित्येक दादांना हुडहुडीच भरत असे भीमाचं गाव दूर वारण्याच्या काठी होतं रेडेचं बळ असूनही पोट भरत नाही म्हणून तो मुंबईला आला होता मुंबईत येऊन त्यानं काम मिळावं हो म्हणून सारी मुंबई पालथी घातली होती पण त्याला काम मिळत नव्हतं आपणाला काम मिळावं आपण हो, कामगार व्हावं पगार आणावा बायकोला पुतळ्यांची माळ करावी अशी कित्येक स्वप्न फाटून भीमा निराश होऊन त्या उपनगरात जंगलात आला होता मुंबईत सर्व आहे पण काम आणि निवारा या दोन्ही गोष्टी नाहीत यामुळे त्याला मुंबईचा राग आला होता आणि त्या ते उपनगरात येताच शेजारच्या डोंगरात एका खाणीत त्याला कामही मिळालं होतं जंगलात काम आणि निवारा मिळताच भीमाला आनंद झाला आपलं रेड्याचं बळ घेऊन तो डोंगराला जणू टक्करच देत होता त्यानं टिकाऊ घेताच डोंगर माग सरकत होता त्यानं सुतकी उचलताच काळे पाशांत तोंड पसरत होते त्यामुळे कंत्राटदार त्याच्यावर खुश होता आणि भीमाही संतुष्ट होता परंतु सहाच महिन्यात ती खान बंद पडली आणि भीमावर बेकारीची कुरड कोसळली तो एका सकाळी कामावर रुजू झाला आणि लगेच त्याला समजले की आजपासून खान बंद झाली आपलं काम सुटले ही वार्ता ऐकून भीमा भांबावला बसमात मार त्याच्यापुढे नाचू लागली क्षणात तो विवंचनेच्या डोहात बुडाला आता उद्या काय हा एकच प्रश्न तो स्वतःला विचारू लागला अंगातील कापडं काखे दाबून भीमा घरी निघाला होता तो एका ओढ्यावर थांबला त्यानं तिथं आंघोळ केली आणि उद्विग्न मनस्थितीत तो घराकडे फिरला तोच त्याची नजर एका राखीच्या ढिगाऱ्यावर स्थिरावली ती राख मढ्याची होती जळकी हाडं सर्वत्र पसरली होती त्या मानवी हाडांच्या जळक्या खळप्या पाहून भीमा अधिकच गंभीर झाला एखादं बेकार असेल बिचार कंटाळूनच मेल असेल सुटला असेल एकदाचं असं मनाला सांगू लागला आपण हे असेच मरणार दोनच दिवसात उपासमार सुरू मग नाबदार अडत बसेल बायको मलूल होईल आणि आपण काहीच करू शकणार नाही इतक्यात त्या राखेच्या ढिगारावर काहीतरी चमकलं तसा भीमा पुढे झाला त्यानं वाकून निरकून पाहिलं ची, ची एक तोळ्याची सोन्याची अंगठी होती ती चटकन उचलून भीमानं करून दाबली त्याला आनंद झाला एक तोळा सोन आणि तेही मड्याच्या राखेत याचा त्याला हर्ष झाला मड्याच्या राखेत सोन असत याचा त्याला नवा शोध लागला जगण्याचा नवा मार्ग सापडला आणि दुसऱ्या दिवसापासून भीमा त्या प्रदेशात सर्वत्र हिंडू लागला नदी नाल्यातले मसनवटे तोडू लागला प्रेतांचे राग जमून ती चाळीने चाळू लागला आणि रोज त्या राखेतून सोन्याचे कण काढू लागला बाळी मुदी नथ पुतळी वाळा असे काही ना काही घेऊन रोज येऊ लागला भीमाचा अनावर उद्योग जोऱ्यात सुरू होता तो निर्भय होऊन राख चाळीत होता अग्नीच्या दाबानं प्रे अंगावरचं सोनं वितळून त्याच्या हाडात जातं याचा त्यानं ठाव घेतला जळकी जळके चेचून तो त्यातून सोन्याचे कण काढी आवट्या फोडी मनगटकुटी आणि सोनं मिळवी संध्याकाळी तो कुर्ल्याला जाऊन सोन ते सोनं विकून रोख रक्कम मोजून घेई आणि घरी येते वेळे नाबदासाठी खजूर घेई त्याचा तो धंदा अखंड चालला होता हिमाप्रेताचे राख चाळून जगत होता त्यामुळे जगणे निमरणे मरणे यातील अंतरच त्याला असे झाले होते ज्या राखेत सोनं असेल ती राख श्रीमंताची आणि सोनं नसेल ती गरीबाची अशी त्याची ठाम समजूत झाली होती मरावतं श्रीमंतानं आणि जगावतं गरीबानं गरिबानं मरूज नये असा त्याचा दावा होता अवमानित पामराला जगण्याचा आणि मारण्याचा मुळेच अधिकार नाही असे तो शेजाऱ्यांना दरडावून सांगतो जो मरते तोळा बरसोनं दाढीत घेऊन मरतो तो भाग्यवान असतो असं त्याचं मत होतं तो रात्रंदिवस मसन मोठे दुंदाळीत होता मढ हे त्याच्या जीवनाचं साधन झालं होतं त्याचं जीवन माढ्याशी एकरूप झालं होतं त्याच दरम्यान त्या भागात अनेक चमत्कार घडत होते उरलेली मडी बाहेर येऊन पडत होती एका सावकाराच्या तरुण सुनेचे प्रेत तस्माशनातून नदीवर येऊन पडले होते आणि त्या प्रकारामुळे कित्येक लोक भयभीत झाले होते अलीकडे मडी नदीपर्यंत कशी जातात याचं त्यांना नवल वाटत होतं कोणीतरी प्रेत उकरून काढीत असावा असा संशय घेऊन पोलीस खातब माथाळीवर होतं पण मड्यावर पाळत करणं तिथं सोपं नव्हतं सूर्य मावळला सर्व अंधार पसरला भीमाच्या बायकोनं भीमाला जेवण वाढलं तेव्हा तो गंभीर होऊन जीव लागला आज हा कुठंतरी जाणार हे लक्षात येऊन ती हळूच म्हणाली आज कुठं जाणार वाटतं मला वाटतं हे काम नको आम्हाला कुठंतरी दुसरं काम करा मड माड्याची राख सोनं संसार हे सारच विपरीत आहे लोक नावं ठेवतात तू बोल नको तिचं बोलणं ऐकून भीमाचं मन दुखावलं तो चिडक्या स्वरात म्हणाला मी काहीही करीन यांचं काय जातं माझी चूल बंद झाल्यावर कोण पेटवणार आहे का असं नव्हे नवरेचा तो उग्र चेहरा पाहून ती हळूच म्हणाली भूतासारखं हिंडणं चांगलं नाही मला भीती वाटते म्हणून म्हणते मसनवाट्यात भूत असतात असं तुला कोणी सांगितलं अगं ही मुंबई एक भूतांचा बाजार आहे खरी भूतं घरात राहतात आणि मेलेले त्या मसण वाट्यात कुजतात पोताचे पैदास गावात होते रानत नाही भीमा म्हणाला याचंही बोलणं ऐकून ती गप्प झाली आणि भीमानं निघण्याची तयारी केली तो गुरकून म्हणाला मुंबई चालून मला काम मिळालं नाही मनमाड्याची राख चालून सोनं मिळालं डोंगर फोडला तेव्हा दोन रुपये दिले मला पण आता सहज ती राख मला दहा रुपयेही देते असं म्हणून तो घराबाहेर पडला तेव्हा बरीच रात्र झाली होती सर्वत्र निशब्द शांतता नांदत होतीने विमा निघाला होता तो अंधारातून निघाला होता त्यानं डोकीला टापर बांधली होती वर प खोळ घेतली होती आणि कंबर बांधली होती टाखेत एक आणीदार पहार घेऊन तो डेंगा टाकीत होता त्याच्यासोबत ती घोर अंधार थैमान घालीत होता त्याला कसली भीती वाटत नव्हती सकाळी एक लुगड एक परकर पोलका खजूर एवढाच विचार तो करत होता वातावरण घुमत होतं क्षणोक्षणी गंभीर होत होत मध्येच एक एखादं कोल्याचं टोळक खोकी देऊन पळत होतं एखादा साप सळसळत वाट सोडून जात होता पानोसा घेत भीमा या गावाच्या जवळ आला त्याने खाली बसून दूर पाहिलं गावात सामसून झाली होती अधूनमधून कोणतरी खाकरत होतं एखादा दिवा डोळे मिचकित होता परिस्थिती अनुकूल आहे असे पाहून भीमाला आनंद झाला आणि तो चटकन स्मशानात सुरून आजच्या सावकाराची नवी गोर शोधू लागला कुटकी गाडगी मोडक्या किरड्या बाजूला सारीत ह्या गोरीहून त्या गोरीवर तो उड्या मारीत निघाला प्रत्येक ढी दीप, ढिपीपाठी जाऊन काडी ओढून पाहू लागला एका रांगेनं तो नीर काढत निघाला होता आकाशात ढगांनी गर्दी केली होती त्यामुळे अंधार अधिकच काळात आला होता आणि एकाएकी वीज उठली होती ती ढगाच्या टप्प्यात नाचत होती पाऊस पडण्याचा संभव वाढला होता त्यामुळे भीमा घाबरला होता पाऊस पडला की नवी सापडणार नाही याची त्याला चिंता पडली होती म्हणून तो चपळही करत होता त्याला घाम फुटला हरपला होता मध्यरात्रीपर्यंत सार स्मशान चाललं त्या टोकापासून त्या टोकाला तो जाऊन पोहोचला आणि भयचकित होऊन मटकेन बसला वारा भरभरत होता मोडक्या किरडीच्या जुन्या झावळ्या फडफडत होत्या पण तरी दात खात होतं कोणीतरी गुरगुरत होतं मुसमुसत होतं आणि माती उकरत होतं त्याला नवल वाटलं तो, तो पुढे सरकला तोच सर्व काही शांत झालं आवाज ये नासा झाला परंतु लगेच कोणीतरी हातपाय झाडीत असल्याचा भास होऊन तो चमकला खटक्यान जागेच थांबला विद्युत गतीनं भीती त्याच्या देहातून सरकून मस्तकाकडे धावली आयुष्यात प्रथम भयभीत झाला परंतु दुसऱ्या क्षणी त्यानं स्वतःला सावरलं खरा प्रकार त्याच्या लक्षात आला आणि तो स्वतःच खजील झाला कारण जवळच ती नवी गोर होती आणि दहा पंधरा कोल्ली जमवून तिला चोफे उपरीत होती त्यांना मेलेल्या माणसाचा वास लागला होता गोरीवरचे दगड तसेच ठेवून दूरनच त्यांना घडी पाडायला प्रारंभ केला होता आजूबाजूनं गोर उद्ध्वस्त करायचं काम ती करत होती परंतु पुन्हा त्यांच्यातही भयंकर स्पर्धा निर्माण झाली होती प्रथम मड्याजवळ कोण जाणाऱ्या आयुष्याने ती एकमेकांवर कुरबुरत होती पुन्हा नाकानं वास घेत होती आणि प्रेताचा था वास येताच ती सर्व शक्ती एकट होऊन माती ओढत होती हा प्रकार लक्षात येताच भीमा चिडला त्याने प्रचंड झेप घेतली आणि तो थपकन त्या गोरीवरच जाऊन बसला लगेच गोरीवरचे दगड उचलून त्याने त्या कोल्ह्यांच्या टोळीवर हल्ला चढवला अचानक झालेल्या त्या बडी बडीमारानं कोली चमकली दचकलीने मुरून बसली तसा भीमाला चेव आला वल्यांच्या आधी आपणच गोर उकरायची असं ठरवून तो गोरीवरची माती काढू लागला ओल्यांनी भीमाला पाहिला एक कोल्हा पिसाठ होऊन भीमावर धावला क्षणात भीमाचा लाचका तोडून तो पुढे पळाला अंगावरचं पोतं फाटलं हे पाहून भीमा दुःखीत झाला त्याचं सर्वांग शहारलं दातातील पोतं झटकून तो कोला पुन्हा भीमावर धावला आणि भीमा त्याच्याशी झुंज घ्यायला तयार झाला त्यानं हातातली पहार सरळ धरली कोला पुढे येताच त्यानं दणका दिला आणि झपाट्यानं कोला गारत झाला बाजूला पडून त्यानं प्राण सोडला पुन्हा भीमा गोर उकरू लागला सर्व कोल्हणी त्याच्यावर तुटून पडली भयंकर युद्धाला आरंभ झाला भीमानं निम्मी गोर उकरून मढे अर्धे उघडे केले होते पण कोल्ह्यांच्या हल्ल्यापुढे तो धांबून गेला आणि हातात पार घेऊन त्याने प्रतिकाराला सुरुवात केली होती चारी बाजूनी कोली त्याच्यावर धावत होती आणि जिकडून कोले येतील तिकडे तो दणका मारत होता कोले तिरपाडून पडत होते आणि अचानक त्याचा लचका तोडून पळून जात होते गावाच्या शेजारी ते अभूतपूर्व युद्ध पेटलं होतं पण पुत्र भीमाचं नाव धारण करणारा तो आधुनिक भीम कोल्ह्यांशी लढत होता त्याच्या अन्नासाठी मढ्यासाठी आपली सर्व शक्ती पणाला लावून लढत होता पशु आणि मानव यांच्यात मृतदेहासाठी दारूण रण पेटलं होतं सृष्टी निद्रा घेत होती मुंबई विश्रांती घेत होती तो गाव निप्चित पडला होता आणि स्मशानात सोन्यासाठी आणि झटापटीला जोर चढला होता विमा प्रहार प्रहार करून वल्यांना पाडित होता ओली त्याचा मार चोकवून त्याचा लचका तोडीत होती किंवा त्याच्या मारानं घायल होऊन चढत होते विमा लचका तुटकाच उठताच विवळत होता शिव्या देत होता शिव्या मार गुरगुरणे किंचाळणे यामुळे ते स्मशान थरारले होते कितीतरी उशिराने कोल्यांचा हल्ला थांबला अंधारात दाबा धरून ती सर्व कोल्ली विश्रांती घेऊ लागली आणि तो अवसर मिळताच भीमानं या गोरीतील ती प्रेत माती काढून मोकळं केलं तोंडावरचा घाम फुसून टाकला आणि तो त्या गोरीत तोच पुन्हा कोली तुटून पडली आणि पुन्हा हाना मारायला सुरुवात झाली परंतु भीमाच्या प्रचंड शक्तीपुढे अखेर ओली पराभूत झाली त्यांनी आपला पराजय कबूल केला भीमानं त्या प्रेताच्या काखेत हात घालून जोऱ्याने त्या प्रेत उपसून वर काढला मग काडी ओढून प्रेताची पाहणी केली दडधडीत थाटलेलं मढ त्याच्या पुढं त्या गोरीत उभं होतं त्यानं चपळाई करून त्या प्रेताचा हात चापसून पाहिला एक अंगठी सापडली कानात मोदी होती ती विमानं ओरबाडून काढली नंतर त्याला आठवण झाली की प्रेताच्या तोंडात नक्की सोनं असणार त्यानं तोंडात बोटं घातली पण प्रेताची दातखिळी घट्ट बसली होती क्षणात त्यानं आपली पहार प्रेताच्या जबड्यात घालून त्याची बचाळी उचकटली एका बाजूने ती पहार जबड्यात घालून दुसऱ्या बाजूने आपली बोटं प्रेता त्या प्रेताच्या तोंडात घातली आणि त्याचवेळी दबा धरून बसलेल्या कोल्ल्यांनी कोल्ले कुई केली सर्वांनी उकी देऊन पळ काढला पण त्यांच्या त्या ते आरडीनं गावातील कुत्री जागी झाली कुत्र्यांनी गाव जागा केला आरोखवाल्यांनी प्रेत खाल्लं चाला असं कोणीतरी ओरडलं आणि ते ऐकून भीमा घाबरला त्यानं प्रेत्याच्या तोंडातून एक अंगठी काढून खिशात टाकली आणि गाई गाईनं पुन्हा डाव्या त्याची बोटं प्रेताच्या दाढेत घालून सर्व कोपरे चाचपून पाहिलं आणि बोट काढून नंतर प्रहार करण्याऐवजी प्रथम त्यानं पहारच काढली खटकन त्याची बोटं प्रेत्याच्या दाट दातात आटकली आडकी त्यात सुपारी सापडावी तशी सापडली भयंकर कळ त्याच्या अंगात पळवळली आणि त्याचवेळी गावाकडून कंदील घेऊन माणसे येत असलेली दिसली तसा भीमा भय भयभीत झाला त्याच्याकडेच येणारी माणसं पाहून तो अधिकच चिडला त्यानं हातातले लोखंड प्रेताच्या टाळूवर जुवारेने मारले आणि त्या दणक्यानं त्याची बोटं अधिकच अडकली प्रेताचे दात बोटात रुतले त्याच्या अंगात मुंग्या उठल्या हेच भूत की आज आपल्याला पकडून देणार लोक येऊन त्या प्रेतासाठी मला ठार मारतील नाहीतर मार मारून पोलिसांच्या हवाली करतील असं वाटून भीमा आगंतीक झाला वैतागला निर्माण झाला सर्व शक्ती एकटवून तो प्रेतावर प्रहार करू लागला सोड मला तो जोऱ्याने ओरडला गावकरी जवळ येत होते भीमा अडकला होता मग त्यानं विचार केला आणि नंतर आहार त्या प्रेताच्या जबड्यात घातील आणि मग हळूद बोटं उडून काढली तेव्हा ती कातरली गेली होती फक्त चांबडीला चिकटून लोंबत होती तशीच मुठीत घेऊन त्यानं पळ काढला भयंकर पळ अंगात घेऊन तो पळत तो होता घरी तो आला होता तेव्हा त्याला भयंकर ताप भरला होता त्याची ती स्थिती पाहून घरात रडरड सुरू होती डॉक्टरनं भीमाची दोन बोटं कापून काढली आणि त्याच दिवशी खाणीचं काम पुन्हा सुरू झाल्याची बातमी आली ती ऐकून हत्तीसारखा भीमा लहान मुलाप्रमाणे रडू लागला डोंगर फोडणारी ती दोन बोट तो स्मशानातील स्वान्यासाठी गमावून बसला मित्रांनो कशी वाटली तुम्हाला कथा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा धन्यवाद